नमस्कार, माझं नाव स्वामी राऊत. मी श्रीरामपूर शहर, जिल्हा अहिल्यानगरचा रहिवासी आहे. आपण बघू शकता समोर ही जे गाय वासरूची प्रतिकृती तुम्हाला दिसत आहे, तर ही फायबर FRP मटेरियलमधली प्रतिकृती आहे आणि ती आम्ही श्रीरामपूर येथे आमच्या वर्कशॉपवर बनवतो. ही गाय वासरूच नव्हे तर इतर अनेक प्रकारच्या फायबरच्या कलाकृती मूर्ती आम्ही बनवतो, जसे की श्रीकृष्ण भगवान, विठ्ठलाची मूर्ती, त्यानंतर हत्ती, घोडे, बैल अशा इत्यादी अनेक प्रकारच्या मूर्त्या आम्ही श्रीरामपूर शहरात बनवतो. हे साधारणतः फायबर FRP असं मटेरियलपासून हे बनतं. त्याआधी माझे वडील श्री रोहिदास राऊत यांनी स्वतः आपल्या हाताने ह्या मूर्ती घडवलेल्या आहेत आणि त्यावर फायबर कास्टिंग करून आपण ह्या मूर्ती साच्यातून काढलेल्या आहेत. ह्या मूर्त्या आपण बऱ्याच ठिकाणी आपल्या ह्या मूर्त्या देण्यात आलेल्या आहे. म्हणजे शक्यतो हॉटेल्स किंवा मग धार्मिक ठिकाणी गाय वासरूची मूर्ती चालते किंवा काही देवी देवतांच्या मूर्ती आहेत त्या मंदिरांमध्ये बसवल्या जातात किंवा अनेक हौशी लोकं असतात जे आपल्या फार्म हाऊसमध्ये, बंगलोजच्या समोर, गार्डनमध्ये या मूर्ती बसवू शकतात. आणि तसेच काही जसं की आता हे बऱ्याच ठिकाणी कृषी प्रदर्शन असतील किंवा काही कार्यक्रम असतील त्या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट म्हणून पण ह्या मूर्त्यांचा बऱ्याच ठिकाणी आता नवीन वापर होतो. तसेच मंडपचे जे डेकोरेशनचे सेट्स असतात तिथे देखील ह्या फायबरच्या मूर्ती वापरल्या जातात. गायीसोबतच आपण विविध प्रकारचे बैल असतील, जसे गावरान बैल झाले, खिलारी बैल झाले, त्यामध्ये छोटे 4 फुटाचे असतील, मोठे 7.5 फुटाचे असतील, असे विविध खिलारी बैल, गावरान बैल आपण बनवतो. त्यासोबतच बैलगाडी जी असते बैलांसोबत, तर ती आपण आयदर प्लायवूडमध्ये किंवा मग आपण ती देखील फायबरच्या साच्यातून आपण बनवतो. तर आपणास कोणास अशा प्रकारच्या कलाकृती ह्या पाहिजे असतील, बनवून घ्यायच्या असतील, आमच्याकडे जे अवेलेबल आहेत त्या किंवा इतर काही तुमच्या नव्या संकल्पना असतील डोक्यामध्ये की अशा प्रकारचं आपल्याला काही बनवायचं आहे, तर तुम्ही आमच्यापर्यंत कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच आम्ही तुम्हाला आमच्याकडच्या कलाकृती तसेच तुमच्याकडं काही असतील कल्पना यांचा सांगता घालून आम्ही तयार करून देऊ शकतो. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9960515438 आणि पत्ता आहे राजपाल क्लोथ स्टोअर समोर, TVS Bhansali शोरूमच्या समोर, बेलापूर रोड, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद.